नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा america दौरा आणि सगळ्या माध्यमांवर उदो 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 उदो, जसं काही अमेरिकेना भरपूर दिलंय, पण वास्तविक पाहता आपला देश गहाण ठेवून मोदी साहेब वापस आले. सगळ्या बाबतींवर बोलायला बराच वेळ लागेल, पण एक गोष्ट जो सगळीकडे बोललं जातं आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा असं म्हटलं की america त्यांना देत नव्हती, पण नरेंद्र मोदींच्या आग्रहामुळे tahawwurrana हा पाकिस्तानी आतंकी ज्यांनी मुंबईवर झालेल्या हल्ल्यावर, जो मुंबईचा इन्फेमस हल्ला होता ज्यात कसाबला फाशी देण्यात आली, त्याचा मास्टरमाइंड तो होता पाकिस्तानमध्ये आणि त्याला अमेरिकेमध्ये अरेस्ट करण्यात आलं आणि तेव्हापासून भारत त्याला मागत होतं, पण मोदी गेल्यामुळेच तो मिळाला असं एक चित्र रंगवण्यात आलं आणि फडणवीसांनी सुद्धा असंच काहीतरी ते बोलले. वस्तुस्थिती काय आहे? वस्तुस्थिती ही आहे, हा कसा आला हे तर तुम्हाला सांगणारच आहे, पण वस्तुस्थिती ही आहे की जेव्हा मुंबईवर अटॅक झाला सव्वीस गार अकरा दोन हजार आठ मध्ये, त्यानंतर डिसेंबरपासूनच राणा आणि डेव्हिड हेडली यांची नावं चर्चेत होती आणि दोन हजार नऊच्या सुरुवातीलाच tahawwurrana आणि डेव्हिड हेडली, एक अमेरिकेचा आणि एक पाकिस्तानचा नागरिक, हे या पूर्ण कटामध्ये सामील होते हे भारतीय एजन्सीजनी त्याच काळी रेखांकित केलं होतं. पुढे डिसेंबर चोवीस दोन हजार अकराला national investigation agency N I any यांच्या विरुद्ध आणि आठ पुन्हा लोक जोडून एक चार्जशीट फाईल की केली. जून दहा हजार दोन अकरा युपीए सरकारने अमेरिकन सरकारला एकोणीसशे सत्त्याण्णवची एक्स्ट्रॅडिशन ट्रीटीचा हवाला देत राणा आणि डेव्हिड हेडलिसन हेडली माफ करा यांचं प्रत्यार्पण आम्हाला पाहिजे म्हणून अप्लिकेशन लावली अकरामध्ये. पुढे डिसेंबर पंधरा दोन हजार बाराला तात्कालीन विदेश मंत्री सलमान खुर्शीदनी तात्कालीन अमेरिकन विदेश मंत्री हिलरी क्लिंटनला एक पत्र लिहून पुन्हा एक्स्ट्रॅडिशनसाठी विनंती केली आणि मागणी मागवली. पाठपुरावा चालूच होता.
मे तेवीस दोन हजार अकराला शिकागो कोर्टमध्ये हेडलीनी जो जबाब दिला तो भारतासाठी फार मदतगार ठरला, कारण त्यात हेडलीनी कोर्टासमोर सांगितलं होतं की राणा मुंबई अटॅकमधल्या आतंकींना मदत करत होता आणि प्लॅनिंगमध्ये होता. दोन हजार अकरा ते बारा या दरम्यान अमेरिकन एजन्सीज आणि भारतीय एजन्सीज सारखं एकामेकाला राणा आणि हेडलीबद्दल कागदपत्र एक्सचेंज करत होते. दोन हजार बाराला अमेरिकन एजन्सीजनी दिलेल्या सगळ्या कागदपत्रांच्या आधारे एन I A आणि नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीनी एक लीगल ड्राफ्ट करून अमेरिकन कोर्टमध्ये हा इंडियन टेररिस्ट आहे आणि आता पाहिजे म्हणून केसला सुरू केली, कारण राणा सारखा तिथे कोर्टामध्ये जात होता आणि या कोर्टातनं त्या कोर्टात वेळ काढत होता. याचमध्ये दहा जून दोन हजार अकराला तात्कालीन प्रधान मुख्यमंत्री गुजरातचे आदरणीय नरेंद्र मोदींनी एक रिॲक्शन देत सांगितलं की अमेरिकेच्या शिकागो कोर्टनी राणाला मुक्त केलं आणि अमेरिकेसोबत तात्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंगचे एवढे चांगले संबंध असताना सुद्धा त्या राण्याला तिथं सोडण्यात येत आहे. याचा अर्थ कुठे ना कुठे सरकार पण राणाला आणण्यात इच्छुक नव्हतं. त्यामुळे भारताच्या भूमीवर कुठलाही आतंकी कधीही येऊन आतंक माजवेल आणि त्यांना सुट्टी मिळेल असंच या राणाच्या मोकळ्या होण्यावरनं वाटत होतं. पण वस्तुस्थिती काय होती? नेहरूंचं ते वक्तव्य फक्त युपीए सरकारला बदनाम करण्यासारखं होतं, कारण जसं आपल्याकडे कसाब लोअर कोर्टवरून हायकोर्ट आणि हायकोर्टवरून सुप्रीम कोर्टपर्यंत आला, तसा तिथे राणा सुद्धा या कोर्टातनं त्या कोर्टात, जसं मी सांगितलं होतं, उड्या मारत होता. आणि शेवटी जानेवारीमध्ये एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने राणाची ती पिटिशन की मला भारतात पाठवू शकत होत, माझं प्रत्यार्पणच होऊ शकत नाही भारतात, ही जी पिटिशन होती सुप्रीम कोर्टाने ती ऍक्सेप्ट करायलाच मना केली आणि ती फेटाळून लावली. त्यामुळे जानेवारी एकवीस मध्ये राणाचं एक्स्ट्रेडिशन पक्क ठरलं होतं. आता त्यानंतर कागदपत्र व्यवहार चालला होता आणि पंतप्रधानांचं तिथे जाणं आणि त्याला सोडणं ही वेळ एकत्र आल्यामुळे जसं भाजपाई म्हणतात की जसं राणा तिथे मोकळा फिरत होता, मजेत जीवन जगत होता, मोदीजी गेले, ट्रम्प साहेबांना बोलले ब्रेकफास्ट टेबलवर, ट्रम्प भाऊ त्या राणानं इतकं केलं ना मुंबईवर आमच्या, तुम्ही काहीच करत नाही का, आम्हाला द्या बरं त्याले. मग ट्रम्पनं लगेच सांगितलं, कोण आहे तिकडे पहा बरं, अरे कोणा डीसीपीला पाठवून त्या राणाला घेऊन या बरं आणि त्याला हात कडा लावा आणि त्याला पाठवून द्या सोबत मोदींच्या. असं झालं असं प्रतीत करण्यात येतं. पण ही फार मोठी केस होती. दोन हजार अकरामध्ये दहा जूनला जे मोदी खोटं बोलले त्याबद्दल आपण काहीच म्हणू शकत नाही, कारण आता खोटं बोलणं आणि मोदी, भाजपा हे सर्व आता एकत्र इतकी भेळ झालेली आहे की आता ते त्यांची आपल्याला ते ॲक्सेप्टच करावं लागेल की हे बोलतील तर खोटंच बोलतील. त्यामुळे राणाचं प्रत्यार्पण हे दोन हजार आठ पासून वेगवेगळ्या अधिकारिक लेवलवर america आणि भारत यांच्या सगळ्या एजन्सीनी मिळून केलेली मेहनत आहे, त्या सगळ्यांना क्रेडिट मिळायला हवं. सरकार कोणी असो, मुंबईवरचा हल्ला कोणीच समर्थन करणार नाही असा होता आणि मुंबईच्या हल्ल्यावर प्रत्येक राजकीय दलाने त्याचा निषेध केला होता. त्यामुळे राणा आपल्या भारतात आल्यावर पुन्हा त्याच्यावर केस सुरू होईल आणि त्याला लोअर कोर्टातनं फाशी दिल्यावर इमिजिएटली फाशी दिली जाणार नाही, तो सुद्धा असाच हायकोर्ट सुप्रीम कोर्टपर्यंत केस जाईल आणि त्याला जरूर फाशी होईल. कारण अमेरिकेच्या जर सुप्रीम कोर्टने ती फेटाळून लावलेली आहे तर याचा अर्थ भारताने जी कागदपत्र दिली आणि जी दोन हजार आठ पासून लगातार ती फाईल बनत आहे त्यात दम असायला हवा. आता जर आपण आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री मोदींचं जर वक्तव्य पाहिलं की राणाला त्यांनी सोडून दिलेलं आहे आणि भारताने फार केस चुकीची लढली, जर त्या राणाला त्यांनी सोडून दिलं तर मग मोदी साहेब आता कुठल्या राणाला आणतायत हा फार मोठा प्रश्न आहे. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत, तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.